टेक्नॉलॉजी. इकडे बघू शकता ही ghod panyachi naal, पाठीमागे dhakoba fort, त्या साईडला जीवधन किल्ला आहे.
आम्ही आलेलो इथं जेवायला बनवायला, पण आमचा गॅसचा बाटला राहिला घरी.
कैसे कैसे लोक लाए हमने. ए, पकड पकड. काय बघू शकता बाबा बाबा, डेंजर, एकदम डेंजर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल AAGRI TREKKERS मध्ये. तर मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस आणि आज बघू शकता आपली पब्लिक इथे आहे आणि एवढी पब्लिक म्हणजे राडा होणार आणि पोरं फिरायला जाणार. आणि आज चाललो आम्ही फिरायला आणि आई निश्चित आवाज देतो नाही नयन करतो वर्षा.
त्यांना तुमची B M W S six fifty R R दाखव.
आणि आज आपली राईड आहे. कश कुठे आहे राईड आपली?
पळूला
अरे पळूला आहे, पण बाईक कोणती आपल्याकडे?
B M W six fifty R R.
R R R R R.
Triple R Raju
इकडे प्रतीक riding gears विअर करतोय सूरज भाऊ.
नमस्कार. आत्याने निरोप दिले, मीठ आणि कांदे घ्यायचे आहेत दुकानावरून.
घेतले कांदे आणि मीठ सर्व घेतलेलं आहे. आपले सूरजची कार पण घेतले, प्रथमेची बीएमडब्ल्यू आणि
आणि बीएमडब्ल्यू माझी दोन हजार सीसी.
माझी ओला आणि माझी ओला पण घेतली त्याला.
आणि प्रतीकची ओला घेतली असती पण नको, ती जाते जाते सुकेल ना, जाता जाता सुकेल ना, एवढा ऊन आहे म्हणून.
जलेल जलेल.
चला आपले हेल्मेट वगैरे सर्व रेडी केलाय. आणि आज आपला मोठो ब्लॉग पण होणार आहे, तो म्हणजे या बाईकवर B M W six fifty R R R R R S S C S S C C C C.
एक नंबर, मस्त मजा येईल मागे. फुल राडा.
चला माझ्या माझ्या जोडीला आहे जय नलावडे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनला आणि एक भावाची दुसऱ्या भावाची भेट झालेली आहे. बघू शकता, त्याला सोडतच नाही.
त्याला खाली सोड,
अमोल सोड त्याला खाली,
खाली सोड त्याला, खाली सोड ना. त्याने ओळखलं.
खाली सोड ना.
हा.
आल्या बघा.
यो भाऊ, भावा भावाचा प्रेम.
सोड सोड त्याला. भावा भावाचा प्रेम म्हणजे तू क तुला क बोलायचा त्याला, तो कुत्रा म्हणजे तुला गावठीला कुत्रा बोलायचा.
यो पब्लिक बघ. नाही, हे पब्लिक बघा आपली.
केला जाईल बाग.
हे, हे याला आम्ही ऑलरेडी इम्पोर्ट केलेला होता इथं, ह्यो पहिलेपासूनच होता इथे. आता थोड्या वेळात आपला जंगलांचा ऍडव्हेंचर चालू होणार आहे.
गावडे डोल्याची केस
इकडे आले त्यांची अं, काय बोलतात ते आतरंगीगिरी चालू झालेली आहे.
नाही, चावी दे एक मिनिट.
कोणची हे जयकडे दिलेली आहे. इथे आल्यावर बघा पेरून व जोड घेतले. अजून रानात गेलो पण नाही आम्ही. गोंडस बाळ, गोंडस बाळ.
नाही, मी आत्ता आले.
पेरू बघा गावर पिकल्यान भाई. हे नुसतं पिवलं पिवलं पेरू दिसतात. आपल्या इथे पेरू पण बघायला नाही भेटत पेरवीला.
मांग ना मग असं ढकलतं का औरण करता दे ना रे पेरू,
हे बघ निंबू पण चोराला घेतलं.
पेरू दे.
प्रतीक, आपली एक व्हिडिओ माहिती आहे का रामदाच्या फार्म हाऊसवर आंब्यांवर झोड घेतलेली आपण ते. सूरज आता आपल्याला कधी नेतोय रामदाच्या फार्म हाऊसला?
सूरज कधी म्हणून रामदाला फोन कर.
तर रामदा, आम्ही लवकर तुझ्या फार्म हाऊसला जाणार आहोत.
अरे बाबा एक पेरू दे ना, दोन दोन हाताने खातो. काय निर्लज्ज माणूस आहे रे.
यांच्या आतापासून पेरू बिरू ओल्या भांडणं व्हायला लागले. असं झाले कधी रानात जाता, डॅम्पो जाता. हे बघ हार्दिक पांड्या, सागाव संघाचा हार्दिक पांड्या.
इथं बघ, इथं बघ, चोर बघ.
हे चोरा रान मेवा, रान नाही हो, घरचा मेवा यांचे पेरू. आता
प्रवीण एक मला दे. हा यो यो गावठा दे यो.
हम्म, पिकलेला मस्त.
यो जा, कोणाला दे यो.
जय, तुला कसं वाटतं तुझ्या गावाला परत आलाय तर?
मस्त मजेत आहे.
Jay retire Jay retired army officer वाटतं.
जय येणार नव्हता,
नाही, मी इन्स्पायर बाय सुरेंद्र पाटील.
जय येणार नव्हता.
ए- एक डान्स स्टेप दाखव ना. प्रतीक, रानात जायचं बोलतो आणि मुंग्यांना घाबरतो, काय बोलशील?
ए मुंग्या, what is this?
रानात जायचं मुंग्या काय चावून घेऊ.
बाहेर ना, बाहेर ना खली सारखा,
तीन वर्ष गेले समजला.
नुकसान नुकसान.
आणि बाहेरून आली सारखा.
बाहेर ना, ए बाहेर ना खली सारखा आणि आतून आली.
जांभला.
आणि मगाशी कोणाला तरी कुठला मला मला जांभलाच पूजा यार.
ए हो यार, मला
मी एक जांभूल नाही सकला या वर्षी तुम्हाला.
अरे
आम्ही कसं गावागावाच्या घरांच्या बघू शकतो, गावांचं घर किती भारी आहे.
इथं गाडी नाही.
हे गावांच्या घराघरांच्या आम्ही चालत चालत चालल्या. आणि हे प्रथमेश, कोण आहे हा समोरचा पर्सन? कोण आहे हा?
हे आम्हाला आम्ही हायर केलं एक वीस रुपये हजेरी पर डे.
हमाल, हमाल जी, आपका सर एक फोटो.
त्याची
दस रुपये बॉटल.
दस रुपये नाही सर, पाच रुपये देगा.
नहीं फिर बात ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसे नहीं.
त्याची हजेरी वीस रुपये दिवसाची, पण आम्हाला त्याच्या दया आली, आम्ही त्याला पन्नास रुपयाने हायर केले, कारण आम्ही सेट आहो ना, आमचं दोन दोन चॅनल आहेत युट्यूबचं.
हे बघ, हे बघ, शानपणा करत रस्ता तिकडे गेला. अरे तुला गावातला असून तुला रस्ता नाही माहिती.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललेलो ना,
अच्छा, आयुष्यात शॉर्टकट नका मारू.
कुठून पण गेलं तरी डॅमवरच
आणि बघू शकता काय व्ह्यू आहे.
डोंगर बघा किती भारी. आणि हे सर्व हा कोकण पट्टा, हा कोकण पट्टा लागतो आणि त्या साईडला घाटमाथा म्हणजे पुण्याचा एरिया आणि हा कोकण, हा ठाणे जिल्हा एरिया.
त्या साईडला अरबी समुद्र आहे, त्या साईडला अरबी समुद्र आहे.
तो आहे नानाचा अंगठा, बघू शकता अंगठ्याच्या आकाराचा आहे असा, बघा बरोबर अंगठ्याच्या आकाराचा आहे. आणि इकडे बघू शकता ही ghod panyachi naal, पाठीमागं dhakoba fort, त्या साईडला जीवधन किल्ला आहे तो दिसणार. आणि इथं जांभला आहेत, तर जाऊ आता जांभला पाडायला मस्त. लगेच हे चोरावी जांभली झोड पण घेतली, रानात घुसलो नाही तर.
लई पडली रे एकदा.
हे पत्या उचल ना ती बघ मस्त जांभला आहेत.
मामा पाहिजेत का?
अरे मामा पाहिजेत म्हणजे याच्यासाठी तर भाई मी तरसत तरसत आलोय. दोन हजार पंचवीस मधला पहिला जांभूळ खातोय मित्रांनो, पहिला. भारी. ए जबरे टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजी या.
थांब मी आलो का, आलो का?
तर मित्रांनो इथं जांभळा पाडून झाली आणि बघू शकता इथं फणस लागल्या.
आडवी पण चढले थोडी. आलो आलो
पहिला पहिलाच माणूस गारद झाला इथं.
असती रे. एक तर तुला हाणत नव्हतं आम्ही, म्हटलं दगड असतील.
आणि सध्या आज आमचा ट्रेकचा लीडर जय आहे. जय, आपल्याला किती वेळ लागेल वरती जायला? वरती जायला म्हणजे कुठे?
तो बघ, तो naneghat, ते टावर दिसतात ना, तो naneghat.
हम्म तो नाण्याचा अंगठा ना, जीवधन.
हा जीवधन. हा हा जीवधन. हा
अरे हा, यो वानरलिंगी सुलका ना, बघा इथं यो यो वानरलिंगी सुलका इथं.
तो का वानरलिंगी समोर दिसतो बघ. हा हा इथं घोडपाण्याची नाळ, इत तो dhakoba.
ही घोडपाण्याची ना, तो दाखव ना.
इकडं मच्छिंद्रगड आणि गोरखगड.
हा गोरखगड दिसेल का आपल्याला वरती गेला?
नाही नाही, एवढं चढाई नाही ना.
अच्छा,
पुढं पण अजून एक स्पॉट आहे, गडद लेणी.
तर जय आपल्याला मस्त सर्व स्पॉट फिरवेल आज. तर आज आपण तिकडे बघा आपली पोरा कशी चालल्या जंगला जंगलाच्या मस्त पैकी. हा प्रथमेश काढ तसाच व्हिडिओ. अरे मी जीवधनचा म्हणजे तो वानरलिंगी सुळका बघितलात ना, यो जीवधन किल्ला, तो naneghat. नाही बाई, माझी इच्छा होती ना जांभळा खायची, तेव्हा तो पूर्ण झाले.
हम्म
गुलाबा हरकत वाटतं बघ. हे कशाचं असं प्रथमेश? हे बघ ना कसं डेंजर आहे.
थांब मी चेक करतो निरीक्षण.
नको चाल, तेवढा टाइम नाही.
दया दया कुछ तो गडबड आहे.
गुलाब आहे गुलाब.
हॅलो, कोणी आहे का?
काका बाहेर ये ना जरा.
हॅलो हॅलो, कोणी आहे का?
चाबला मग
ठीक आहे, नको, तुमचं घरच पॅक करून ठेव.
नको रे, नको नको नको, चल चला.
नाही, घर पॅक करून ठेवता.
तर आता उन्हाची काय बोलतात ते झल खूप लागायला लागली. जसं जसं आपण वरती जाऊ तसं तसं उन्हाची झल खूप लागेल.
विटॅमिन भेटतो रे, ऊन नाही येतो येड्या.
हो, आणि शरीरातून घाम निघलाच पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगतो, हे बघा, तर जयने आम्हाला वॉर्निंग दिली काय बोलतात, देसी चिंचा.
चिंचा.
ही देसी चिंचा ना, त्याला कुली बोलतात, कुली. आमच्या आगरी भाषेने याला कुली बोलतात. ही जर अंगाला लागली तर तुम्ही कर्मातून गेलं, म्हणजे तुम्हाला कोणी वाचवूच नाही शकत. मग अंगाला शेण लावल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. एवढी खाज येते ना, बेकार बेकार एकदम. हो, पण एक बरं आहे का कोणत्या लागली नाही तर खूप चांगली गोष्ट आहे. आपण चढूया, दम लागायला लागला आता. बऱ्याच दिवसानंतर एवढ्या चौतीस पस्तीस डिग्री टेम्परेचरमध्ये आम्ही ट्रेक करतोय. इकडं बघा कसं जंगल एरिया आहे पूर्ण आणि समोरच आपला डेस्टिनेशन आता जवळ येत चाललंय. हे बघा किती भारी आहे बघा. हो, आता जरा बरा वाटेल ना अजून. जय, हा कोणता प्लेस आहे?
हा सोनवले डॅम, पळू सोनवले डॅम.
अच्छा मग
तो बघ तिथं गोरखगड, मच्छिंद्रगड.
हा ना, हा तो तो मच्छिंद्र आणि गोरखगड आहे ना.
हा सिद्धगड तिकडं त्या त्या साईडला आणि ती गडद लेणी.
सिद्धगड नसेल दिसत ना इकडनं, त्या साईडला असेल ना तिकडं का?
हा तिकडं गर्दी.
जायचं का तिकडं आपण?
तुमची इच्छा असेल तर जेवण होतं.
चालेल, याला आतापासूनच डान्स सुचायला लागला. हलू रे हलू हलू. ओ हुमशा कोदो कोदो कोदो,
आता आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनवर. आम्ही आलेलो इथं जेवायला बनवायला, पण आमचा गॅसचा बाटला राहिला घरी.
कैसे कैसे लोग लाए हमने. अरे भाई, सर्वांनी बाटल्या बिटल्या एवढे कंजूस आहेत ना साला, बाटल्या पण घ्यायला नको ना, गॅसचा बाटला पण विसरला.
आता आता आम्ही प्लॅन बनवले, दगडावर दगड घासून आम्ही अ, अग्नीची निर्मिती करू आणि त्याच्यावर जेवायला बनवू.
What a plan row. बघू शकता आपले गँग कसे चालले, डॅमचे कॉर्नर कॉर्नरने चालणार सर्व.
आणि थांब थांब, काहीतरी भेटला.
आणि यो बघ तरपार दिसत. अरे हा ऊन का जे मस्त झालं नाही, नको वजन आहे ना, चल मस्त झालेलं तो.
नाही चुकलेला.
तर मित्रांनो आता आम्ही आता आम्ही मस्त अशी झाडा काठी बिठी जमा करता मस्त अशा आणि घेऊन जाता.
एक तर गॅस विसरून आले हो. हे बघ,
आता आग लावू आम्ही कशी तरी. आणि नजारा बघा, यो पाणी बघा, एकदम क्लिअर पाणी आहे. आणि जेव्हा आम्ही याच्यात आंघोळ करू ना, उतरू ना, एवढा भारी वाटेल ना, एवढा भारी, जेवढा थकवा आलेला असेल ना सर्व निघून जाईल. यो करा मॅनवरच्या सॉईल मधला गावठी बिअर गिल्स, आगासनचा बिअर गिल्स
गॅस विसरून आलो ना म्हणून.
नाही. इकडं मस्त सूरज भाई आपला चिकन बनवायची तयारी करतं. आता प्रशांत पवाला जायची तयारी करतोय. प्रशांत साईडो. आणि व्ह्यू बघ आपला, डोंगरे डोंगरे.
हा. हे बघ, याला लग्न करायचंय आणि त्यांनी ते पोरीचे इकडूनचे बोलतात टाइम लागेगा,
क्या लगेगा?
टाइम लागेगा, टाइम टाइम लागेगा.
टाइम लगेगा. इथं सूरज आणि प्रतीक यांनी मस्त चिकन धुवायला घेतले आणि इकडं जय आपला आजचा काय काय बोलतात ते मोरक्या मोरक्या आपला आज टेंट लावायला घेतले त्यांनी इथं मस्त.
मग आता काय करू?
आता इथं टेंट लावू आपण. आणि प्रशांतनी तयारी केलंय कांदा कापायची. आता त्याला कांदा देतो मस्त. यो पोऱ्यालाही मस्ती करतो नुसतंच. नाही बा बिनकामी फुलवराडी.
उपट सोडलं.
आणि तो बघ हे
ती वीटभट्टीवरची ताई.
वीट भट्टी ना. अरे तो कुठल्या तरी पिक्चर मध्ये नाही का असा तो विलन येतो टँगो चार्ली,
टँगो चार्ली, अजय देवगण, अजय देवगण.
गरिबांचा अजय देवगण बघा. ये दांडी मोशील. हे काही अजब दुनियाचाच प्राणी आहे. मित्रांनो इथं आपले स्टील बॉडी असे दोन माणसा मस्त लाकडा तोडतात. ही वावरी लाकडा जमा केल्या. इकडे आपली चूल बनवले आणि आता सूरज भाई आपला जेवण बनवेल मस्त. आणि आपला आचारी बघा तिथं अं, काय बोलतात सह सहकारी सह सहकारी. मित्रांनो आपण अं, काय बोलतात ते शेगडी आणलेली ती विसरलो आपण, पण शेवटी काय बोलतात ते नॅचरल नॅचरल गोष्टी ते नॅचरल.
नाही एक ताट दे, ताट दे, ताट कुठे? शेकोटी पेटवली.
भाई लहानपणी आपल्याला शिकवलं शेकोटी पेटवायला, तसे आपण शेकोटी पेटवता विदेशीन.
म्हणून तर बोललो तुला का आग जास्त गॅप कमी आहे ती.
चिकन आहे बघ, ताशी उलटी ठेव आणि
दे स्वामी इकडे दे.
टोपा जरा जास्त या.
आता तुम्हाला माहिती आहे असा ग्रुप असल्यावर
ए एक मिनिटात पेटव.
हो.
चिकन तर आवसा बनवायचं असतं, पण शेफ दहा पंधरा जण तरी असतानाच प्रत्येक जण बघतो.
थांब ना, आपले हे राहू दे ना, तोप राहू दे ना.
बघ कशी हॉर्स पॉवर बघ त्याची.
अगं टोप एकदम खाली राहील, त्याच्यात छोटी छोटी फाटीच घालायला लागतील.
तेल आपला झाले गरम मस्त आणि आता वाट बघता
तेल टाक थोडा अजून. जरा
हॅलो हॅलो
आपला कांदा कवा लाल होतो त्या.
गाठा मार ना, जरा गाठा मार.
मरला ना.
हे पब्लिक सगळे वाट बघतात
तेल टाकून दे बरं. इथे
बस बस
चिकन कवा दे. बस बस बस
राहू दे, पहिले इतर
बस बस बस, मला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे का, जास्त तेल नका टाकू.
Okay boss.
मरून दे राहता तू या.
सूरज किती वेळात होईल आपला चिकन?
दहा मिनिटात अभी ठीक करके देता हूँ.
पाच मिनिटात चिकन.
टाइम लगेगा,
टाइम लगेगा.
चिकन मसाला पाच मिनिटामध्ये.
जब तक धोनी बैटिंग पे आएगा तब तक हो जाएगा.
चिकन मसाला खायचा आहे तर पलू गावाला या.
धोनी बॅटिंग करके जाएगा तब तक हो जाएगा.
आ गया इधर बटाटा.
आलू का चालू बेटा कहाँ गए थे, चिकन के टोकरे में नाच रहे थे.
नाही ना, ते लिंबू पण शिकव.
अरे लसूण का अक्का
हे लसूण का अक्का?
नाही.
चाटा मार आता.
जी आपली मंडळी भाकरी आणि भात आणायला गेली ती ती धावत धावत पलत पलत आलेली बघा.
मला दे.
यो डबल फेरी मारून आला. यो छोटू आला. तुझं नाव काय रे बाळा?
हे कोणला थम्सअप पाहिजे घ्या.
अथर्व. ती दोघा जण आल्यात आणि यो त्यांचा मामा.
गिलास दे रे भाई, एक गिलास.
या मामाचा टावेल असंच निघणार आहे. या भाषांचे बरेच भाषा आहेत. किती आहेत रे टोटल?
दे
या विजाव नाही तर लय गरम होईल.
किती आहेत टोटल?
हे घे ना.
आठ जण. तुझा टावेल असाच निघणार आहे, पोरांचे लग्न येतील तेव्हा. तर आता जेवण बनवून झालं आपला. हे बघा इथं जेवायला सर्व चिकन बनवलं आपण आणि
भाकरी भात आणि मिरगुंडी.
भाकरी आणि भात आणि काय मिरगुंड्या पापड सारखा.
मिरगुंडी मिरगुंडी येत.
तर आता आपण जाऊ पवाला मस्त सगळी जण. आणि आता जसं क्लायमेट चेंज होतं तसा डोंगर पण आपल्याला वेगवेगळ्या स्थितीत दिसतात सर्व. आता जेवाचा टाइम झालाय. आम्ही पहिले पवाला चाललेलो पण आम्ही कॅन्सल केला कारण की
ए बाटली पडला बघ कोणता तरी.
माझा असं
तिकडं सावली नाही आहे, म्हणून आम्ही पहिले जेवून घेता मस्तपैकी.
त्याच्यात माझा होतो ते ते बघ तो.
ए कांदा कापणार आहे पटकन.
नाही बघ कसा झालाय.
बघू तर्री दाखव तर्री.
थांब बाटा लपवतो आतमध्ये.
छान एक नंबर असा झाला ग.
इजे तरी इजे तरी
राहू दे टेंट बिंट इथं घेऊ ना, पवाल जाऊ ना, मला आवरून इथून असा चढू.
कसा
आणि
ए जा रे या या.
हे बघा
त्यांना दे रे, त्यांना दे.
कशी पोरा पोरा वाटच बघता सगळी, कावा कावा जेवायला भेटत.
पहिले दोन दोन पीस दे ना ग सर्वांना.
हा चालेल.
व्हिडिओ पुरतं टाक, नाही तर असं नंतर मागून घे.
ए जा
तर मित्रांनो तिथं आपला टेंट लावलेला तो काढला आपण, सर्व पॅकअप करायचा कारण की आपल्याला जायचं पवाला तिकडं. आणि इकडे छोटी छोटी पोरा मस्त जेवतान आणि मोठी मोठी पोरा पण मोठं मोठं घास मारून जेवतान.
कोण मोठे मोठे पोरं?
हे बघा इथं आहे.
गावट्या जेवलास ना ते आग लागले विजून ये.
आणि आता थोड्याच वेळात आपलं जेवण झालं. प्रथमेश आम्हाला जेवण वाढून देतो मस्तपैकी.
हे तो लेग पीस काढ ना एक नरम पीस.
आणि इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा जण आहो आम्ही टोटल.
तुला नाही दिलं मी, नयनला दिलं.
आणि आता मस्तपैकी जेवू आणि मग जाऊ पवाला तिकडे. आता बघा जसं जसं टाइम पुढे चालले ना, आता वाजल्यान सव्वा दोन, जसं जसं टाइम पुढे चालले तसं तसं डोंगरांचा कलर पण वेगवेगळा दिसत चाललाय. आणि ह्यो डॅमचं पाणी पण.
कसं ठेवलं रे?
हे कसं झालं जेवायला?
मस्त.
कसं झालं रे पोरांनो? मस्त मस्त जेवायला आहे. मग मस्त मस्त भूक पण लागले आणि आता जेवायला पण लागेल मला लवकर.
घरापासून आवरे लांब आले नाही, चांगलं झालं तर सांगतील कोणला आता.
काय पाहिजे? काय पाहिजे? भाकर पाहिजे का तुला रे?
खायचं का सूरज? पोरं बोलल्यात मस्त झाले जेवायला.
पाणी थंड असतं ना, जाम मजा.
काय बघू शकता बाबा बाबा डेंजर एकदम डेंजर.
मित्रांनो बघू शकता,
कचराच साफ झाला डायरेक्ट.
डेंजर आहे, डेंजर एकदम.
ए ती पत्रावली कुठे गेली बघ.
हे बघा पत्रावली कुठे गेली. होऊन झाले आणि बघू शकता डायरेक्ट बवंडर म्हणजे काय बोलतात ते, बवरी आली ना, आका सर्व आका सर्व
ए कांदा कांदा पचा कांदा
काय करशील आता ते?
साफ करून घेऊन गेली. आता आम्ही आता निघलो इकडनं आणि जातो आता पोहायला तिकडं. पण बघू शकता आम्ही जेवढा पण कचरा आणलेला, प्लास्टिकच्या बॉटल वगैरे सर्व आमच्यासोबत घेऊन चाललोय, कारण की हा सह्याद्रीच आहे जो आपल्याला एवढी मजा देतो, एंटरटेनमेंट देतो आणि एवढा भारी असं सह्याद्री आपण असा प्लास्टिकमुळे कसा वाया जाऊ जाऊन देऊ शकतो. बघा कचरा बिचरा सर्व साफ करून आम्ही निघालोय तिकडं.
चलो
किंवा आपला डेस्टिनेशन पवाचा. आता मस्तपैकी पाहू इथंशी आम्ही जवळजवळ एक तास तरी आणि मग जाऊ मस्तपैकी घरी. हो रे प्रशांत, माहिती तुला लग्नाला जायचंय.
दोन लग्न आहे.
आता तर फुल मजा करू पोहताना, जेवल्या मस्त.
दे पत्या इथं
हे आहे करा.
हाय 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 हाय. आम्ही नाही विसरू.
ठीक आहे.
त्याच्यावर बस ना पत्या.